नाही, कमीच करा आवाज.
ते सेंटर माझं माझं हे तृतीय एजन्सी घेऊन माझं हा तिसरा वर्ष. अ, पहिल्या वर्षी मी साठ पॉलिसी केल्या. दुसऱ्या वर्षी अ, या अ, चालू आर्थिक वर- म्हणजे मागच्या आर्थिक वर्षामध्ये त्र्याहत्तर पॉलिसी केल्या. अ, साहेबांनी मला आरसीए दिलं. त्यांनी माझ्यामध्ये काहीतरी बघितलं म्हणून त्यांनी मला आरसीए दिलं. आर सी एमध्ये एक वेगळं उत्पन्न मला मिळालं. त्यामध्ये अ, पहिल्या वर्षी पाच हजार रुपये मानधन आणि दुसऱ्या वर्षी चार हजार रुपये मानधन. अशा प्रकारे साहेबा अ, साहेबांनी मला एक अ, एक वेगळा उत्पन्नाचा स्रोत मिळवून दिला. म्हणजे पॉलिसीसोबत मला स महिन्याच्या महिन्याचे पाच हजार रुपये मानधन मिळत होता. अशा प्रकारे एकूणच पहिल्या वर्षीचं मानधन माझं ते R C M R C एचं मिळून साठ हजार आणि अ, दुसऱ्या वर्षीचं अठ्ठेचाळीस हजार असं एक वेगळं मानधन मला सरांनी मिळवून दिलं. आणि माझं हे पॉलिसीचं जे उत्पन्न होतं तो वेगळा होता. ह्या सगळ्या गोष्टी सरांच्या मार्गदर्शनामुळेच झाल्या. आणि तसंच अं, आता बागडे सरांनी सांगितलं की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय होतं? उत्पन्न. कौटुंबिक म्हणजे सांसारिक जीवनाला लागल्यानंतर महत्त्वाचा स्रोत असतो तो उत्पन्न. आणि उत्पन्न नस उत्पन्न जर असला तर सगळ्या गोष्टी आपल्या व्यवस्थित होते. आणि सांसारिक जीवनामध्ये पैशालाच खूप महत्त्व असतं. पैशामुळे सगळ्या गोष्टी होतात. सुख दुःख ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला पैशामुळेच मिळत राहतात. चला, इतकं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.